सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 26 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Sharad पवारांनी अभयसिंह राजे यांच्यावर अन्याय केला नाही, आमदार शशिकांत शिंदे. जिल्ह्याच्या विविध प्रश्नांबाबत 27 डिसेंबर रोजी पक्षातर्फे बाईक रॅलीचे आयोजन. खासदार शरद पवार यांनी स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांच्यावर अन्याय केला नाही. मी स्वतः त्यांच्याबरोबर सह्याद्रीवर गेलो होतो. त्यांनी जिल्हा बँक निवडणुकीत पुढाकार घेतला असता ते जिल्ह्याचे व राज्याचे नेते झाले असते. ग्रामविकास मंत्र्यांनी जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी सोळशी धरणाचा प्रश्न मार्गी लावा, यासाठी त्यांना आमची साथ असेल, अशी ग्वाही आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस भवनात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, जिल्ह्यातील मंत्र्यांकडून लोकांना अपेक्षा पूर्ण होईल असे काम होईल. जिल्ह्याचा विकासाचा भाग बघून निघेल अशी अपेक्षा आहे. जिल्ह्यातील विविध प्रश्नांसंदर्भात दिनांक 27 डिसेंबर रोजी राष्ट्रवादीच्या वतीने मोटरसायकल रॅली काढून निवेदन दिले जाणार नाही. याबाबत तोडगा न निघाल्यास मोर्चा काढण्यात येणार आहे. चुकीच्या गोष्टींवर यापुढे आवाज उठवला जाणार आहे, असेही ते म्हणाले. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करून बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी कार्याला उजाळा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती दहन करून विषमतेच्या विचारसरणीविरुद्ध ठाम भूमिका घेतली. हा ग्रंथ केवळ धार्मिक नव्हता, तर सामाजिक अन्यायाचे कायदे रुजवणारा दस्तावेज होता. म्हणूनच बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी शहर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. मनुस्मृतीतील विषारी विचार जनजीवनाला घातक होते. बाबासाहेबांचे हे आंदोलन विषमतेला प्रतिष्ठा देणाऱ्या विचारांचा नाश करण्यासाठी होते. मनुस्मृती दहन हे सामाजिक परिवर्तनाचे प्रतीक आहे. बाबासाहेबांचे विचार पुढे नेणे हे विषमतेच्या विरोधातील खरा लढा ठरेल, असे मत जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी व्यक्त केले. यावेळी महेंद्र साठे, मीना भिसे, वैशाली कुचेकर, धनराज आवळे, लक्ष्मण पोळ, शिवराज नेटके, यश रणदिवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शाळांच्या सहलीसाठी एसटी महामंडळाकडून रोजचे प्रवासी वाऱ्यावर, अनेक नियमित मार्गांवरील एसटी सेवा बंद. एसटी महामंडळाच्या तिजोरीत भर घालण्यासाठी शाळांच्या सहली हे उत्पन्नाचे स्रोत असले तरी ग्रामीण भागातील नियमित एसटी बंद करून सहलीसाठी देणे हा रोजच्या प्रवाशांवर अन्याय करणारे आहे. परीक्षांमुळे सहली लवकर घेणार असून त्यामुळे एसटी उपलब्धतेचे डेपोंना पत्र दिले आहेत. मात्र शाळेंचा हट्ट व अधिकचे पैसे मिळवण्याच्या भानगडीत नियमित प्रवाशांची गैरसोय होत आहे. गेल्या काही महिन्यात तोट्यात असणारी एसटी फायद्यात असल्याने आता प्रवाशांना वाऱ्यावर सोडून पुढे निघाली आहे. याबाबत महामंडळाच्या विभागीय कार्यालयाने नियमित एसटी सुरू ठेवून उर्वरित एसटी सहलींसाठी देणे आवश्यक आहे. जिल्ह्यात आधीच एसटी बसची अपुरी संख्या, त्यात आता शाळांना एसटी पुरवण्यात येत असल्याने रोजच्या प्रवाशांचा खोळंबा होत आहे. ग्रामीण भागातून रोज हजारो प्रवासी शहरात येतात. या प्रवाशांची गैरसोय होऊ नये याची महामंडळाने काळजी घेतली पाहिजे. मात्र सहलींमधून महामंडळाला अधिकचे मिळायला लागले आहे. त्यामुळे नियमित प्रवाशांकडे महामंडळ सहली सुरू झाले की दुर्लक्ष करत आहे. याबाबत महामंडळाने देखील विचार करून नियमितच्या प्रवाशांना गैरसोय न होता नियोजन करणे आवश्यक आहे. वाठार स्टेशन ते वाई या मार्गावरील पिंपोडे सोनके नायगाव करंजखोप, सोळशी यासह अन्य मोठ्या लोकसंख्येची गावे आहेत. या ग्रामीण भागातून दररोज हजारो प्रवासी ये जा करतात. शिरवळ MIDCत जाणारे कामगारही मोठ्या संख्येने आहेत. मात्र वाई डेपोतील या मार्गावरील ST अचानक बंद झाल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. खंबाटकी घाटात 3 तास वाहतूक कोंडी, वाहनांच्या 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा. नाताळ सणामुळे आणि वाहने बंद पडल्याने कोंडी. नाताळ हंगामामुळे पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाहनांची वर्दळ वाढली आहे. त्यातच खंबाटकी घाटातील दत्त मंदिरानजीक वाहने बंद पडली. त्यामुळे 3 तास घाट ब्लॉक झाला होता. वाहनांच्या घाटात रांगा लागल्याने कोंडी झाली होती. घाट रस्त्यावर तब्बल 4 ते 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. खंबाटकी घाटात वेगवेगळ्या ठिकाणी बसेस, मालट्रक डिझेल संपल्याने बंद पडले होते. त्यामुळे वाहतुकीला अडचण निर्माण झाली. नाताळची सुट्टी असल्याने सकाळपासूनच पुण्याहून सातारकडे जाताना महामार्गावर वाहनांची गर्दी झाली होती. खंबाटकी घाटातील दत्त मंदिराजवळ एकाच वेळी दोनच वाहने जातात. त्याच ठिकाणी वाहने बंद पडल्याने तेथून एकच वाहन जात असल्याने पाठीमागे वाहनांची रांग लागली होती. सकाळी 6च्या सुमारास दत्त मंदिराजवळ शिवशाही बस व काही अंतरावर मालट्रक रस्त्यातच बंद पडला होता. या दोन्ही ठिकाणी दुसरे वाहन पुढे जाण्यास अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे पाठीमागे वाहनांची रांग लागली होती. वाहनांची गर्दी वाढल्याने घाटात इंजन गरम होऊन वाहने बंद पडू लागली. त्यामुळे वाहतुकीच्या कोंडीत भर पडून जवळपास 3.5 ते 4 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या. महामार्ग वाहतूक पोलिसांनी बंद पडलेली वाहने क्रेनने बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली. सकाळी 6 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याने वाहनचालक व प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. खंबाटकी घाटात सलग सुट्ट्या, लग्नसराई असताना वाहनांची गर्दी होते. यावेळी अनेक वाहने गरम होऊन रस्त्यातच बंद पडतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होते. यावेळी बंद पडलेली वाहने रस्त्यातून बाजूला काढण्यासाठी शासकीय क्रेन उपलब्ध होत नाही. रस्ते विकास महामंडळाने दत्त मंदिराजवळ कायमस्वरूपी क्रेन उपलब्ध करून दिल्यास वारंवार होणारी वाहतूक कोंडी टाळता येणे शक्य आहे. मात्र खंडाळा ते घाटमाथा परिसरात अपघात झाल्यास कधीच रस्ते विकास महामंडळाचे क्रेन उपलब्ध होत नाही. सातारा बिल्डर्स असोसिएशनतर्फे आयोजित रचना प्रॉपर्टी एक्स्पोचा आज शुभारंभ. 26 ते 29 डिसेंबरपर्यंत चालणार प्रदर्शन. सातारा बिल्डर्स असोसिएशनतर्फे दिनांक 26 ते 29 डिसेंबर या कालावधीत आयोजित केलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील बांधकाम विषयक प्रदर्शनाचा शुभारंभ आज गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता विविध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. साताऱ्यातील बांधकाम व्यावसायिकांनी बिल्डर्स असोसिएशन इंडियाची शाखा साताऱ्यात 3 दशकापूर्वी सुरू केली. सुरुवातीला बांधकाम व्यावसायिकांच्या अडचणी सोडवणे, सभासदांना बांधकामविषयक नवीन तंत्रज्ञान, संकल्पना व पद्धतीची माहिती देणे, त्यासाठी चर्चासत्रे, कार्यशाळांचे आयोजित केले जात होते. हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या सभासदांनी सुरू केलेली बिल्डर्स असोसिएशन सातारा शाखा आज भारतातील सर्वात जास्त सभासद असलेल्या प्रमुख शाखांपैकी एक आहे. रचना प्रदर्शनात सातारा, कराड व अन्य शहरातील नामवंत बिल्डर्सच्या सहभागामुळे 120 स्टॉलपर्यंत यांची संख्या गेली आहे. रेसिडेन्शियल, कमर्शियल प्लॉटिंग प्रकल्पांतर्गत सजावट, बांधकाम मटेरियल व तंत्रज्ञानाची माहिती एकाच छताखाली उपलब्ध होणार आहे. हे प्रदर्शन 26 ते 29 डिसेंबर या कालावधीत आयोजित केले असून जास्तीत जास्त लोकांनी याला भेट द्यावी अशी विनंती सातारा बिल्डर्स असोसिएशनतर्फे करण्यात आली आहे. बेलवडे हवेली, तालुका कराड येथे 4 एकरातील ऊस जळाला, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. बेलवडे हवेली, तालुका कराड येथे बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास शिवारातील 4 एकरातील ऊस जळून खाक झाला. या आगीत 10हून अधिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.
उसाला आग लागल्याने ग्रामस्थांनी 3.5 तासांच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली. दरम्यान हातातोंडाशी आलेले ऊसाचे पीक जळून खाक झाल्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. शासनाने पंचनामा करून तात्काळ आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. युवकांना गंडा घालणारा तोतया IPS अधिकारी कराड पोलिसांच्या ताब्यात. शासकीय नोकरी लावण्याचे आमिष दाखवत युवकांचे लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या तोतया IPS अधिकाऱ्यास कराड शहर पोलिसांनी अटक केली आहे. संबंधित संशयित तोतया IPS अधिकाऱ्याला कोयना वसाहत मलकापूर येथून ताब्यात घेण्यात आले. श्रीकांत विलास पवार, वय 36, राहणार श्रीरामपूर माळशिरस, सध्या राहणार कोयना वसाहत, तालुका कराड असे संशयिताचे नाव आहे. कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काही युवकांची शासकीय नोकरी लावण्याचे आमिष दाखवत तोतया IPS अधिकाऱ्याने फसवणूक केल्याची माहिती काही दिवसांपूर्वी पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर व कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी व अन्य सहकाऱ्यांनी संशयितावर पाळत ठेवली. तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर आज त्याला ताब्यात घेण्यात यश आले. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 13 जणांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याची माहिती दिली. त्यानंतर संशयिताने सांगितलेले नाव व पत्ता याची खात्री पोलिसांकडून करण्याचे काम सुरू होते. प्राथमिक चौकशीतून संशयिताने शासकीय विभागात पैसे घेतलेल्या युवकांना नोकरी लावण्याची कार्यवाही सुरू असल्याचे भासवण्यासाठी पंतप्रधान कार्यालय, राज्य शासन यासह पोलीस दलाच्या नावे मेल ID तयार करत त्यावरून संबंधितांना मेल पाठवल्याची माहिती समोर आली आहे. या माहितीची सत्यता पडताळण्याची कार्यवाही कराड शहर पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत कोणाला तक्रार द्यायची असल्यास त्यांनी कराड शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. कराड चिपळूण महामार्गाला पडल्या भेगा, बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह. चिपळूण महामार्गाच्या कामाच्या गुणवत्तेबाबत सुरुवातीपासूनच तक्रारी होत्या. त्याबाबत स्थानिकांनी आवाजही उठवला होता. दरम्यान आता महामार्गाला मोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे दुचाकी अपघातांची संख्या वाढली असून वाहनधारक संतप्त झाले आहेत. सध्या प्रशासनाकडून या भेगा मुजवण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे सिमेंट रस्त्याच्या बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. सध्या महामार्गावर अनेक ठिकाणी रस्त्यावर छोटे तडे गेले आहेत. यावरून या रस्त्याचे काम योग्य पद्धतीने झाले नसल्याचे स्पष्ट होते. त्यामुळे अनेक अपघातात डझनभर नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. सध्या काही ठिकाणी भेगा मुजवण्याचे काम सुरू आहे, परंतु ही तात्पुरती मलमपट्टी करून विषय संपणार नाही. त्यासाठी महामार्ग प्राधिकरणाकडून कायमस्वरूपाच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कोरेगावात उसाच्या ट्रॉलीखाली चिरडल्याने मुलगी ठार. कोरेगाव शहरात पंचायत समिती कार्यालयासमोर बुधवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक ट्रॉलीने चिरडल्याने 12 वर्षीय मुलगी ठार झाली. आफरीन सादिक मुलानी असे तिचे नाव असून कोरेगाव पोलिसांनी संशयित ट्रॅक्टर चालकाला अटक केली असून कृष्णा बाबासाहेब मुंडे, राहणार चादरी, जिल्हा बीड असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी वडील सादिक मुलानी, राहणार कुमटे यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कुमटे येथील शेतकरी सादिक मुलानी हे कन्या आफरीन हिच्यासमेत कोरेगाव शहरात बुधवारी आले होते. कामे आपटून ते कुमटे येथे परत जाण्यासाठी निघाले होते. पंचायत समितीच्या अलीकडे एका बांगड्याच्या दुकानासमोर ते उभे राहिले होते. त्यांच्या दुचाकीवर आफरीन बसली होती. त्याच दरम्यान ट्रॅक्टर ट्रॉलीतील ऊसाचा धक्का आफरीनला लागला आणि ती खाली पडली. त्यावेळी क्षणार्धात ट्रॉलीचे चाक तिच्या अंगावरून गेले. या अपघातानंतर तिला तत्काळ खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने तिला पुण्यातील ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. कामेरी, तालुका सातारा येथील जवान शुभम घाडगे यांना जम्मू काश्मीर येथे वीरमरण. जम्मू काश्मीरमधील पुंछ भागातील नियंत्रण रेषेजवळ भारतीय लष्कराचे वाहन खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जवान शहीद झाले. त्यामध्ये 11 मराठा रेजिमेंटमध्ये देशसेवा करणारे कामेरे, तालुका जिल्हा सातारा गावचे सुपुत्र शुभम समाधान घाडगे, वय 28, हे देशसेवा बजावत असताना शहीद झाले. त्यांच्या जाण्याने कामेरी गावासह पंचक्रोशी व संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत असून कामेरी गाव आपल्या सुपुत्राला आलेल्या वीरमरणामुळे सुन्न झाले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.